तर इकडे तुम्हाला दिसत आहेत त्या कोणत्या ऐतिहासिक वास्तू नाही आहेत, तर आजच्या काळातल्या आपल्या महान लोकांनी केलेला कचरा आहे. मला ना इथे फिरता फिरता काही काही सफाई कामगार भेटत आहेत, त्यांना जे आलेले एक्सपिरियन्स आहेत चांगल्या वाईट ते शेअर करतायत. तर चांगला तर केलेलाच नाही आहे, सगळे वाईट एक्सपिरियन्सच शेअर करतायत. तबकवनामध्ये जर तुमचा असा गैरसमज असेल की इथे कचरा टाकायला बिन्स नाही आहेत, तर असं नाही आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे बिन्स आहेत. तुमच्याकडे प्लॅस्टिकच्या बॉटल्स, चिप्सची पाकिटं ते कचऱ्याच्या बिन्समध्ये टाकत जा ना. जिथे एक एक ठिकाणी तुम्हाला महाराजांचा एकेरी उल्लेख आवडत नाही, shivaji म्हटलं तर तुमचं रक्त सळसळतं, पण ज्या गडावर त्यांचं वास्तव्य होतं तोच गड कचरा करत सुटलात, ते चालतं का? तुम्ही ठरवा तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला चांगलं राहायचं आहे की घाणीतच जगायचं आहे, हे तुम्ही ठरवा आता. कारण खरंच मला तर खूप राग आला. गेले 3 दिवस मी पन्हाळा फिरतोय ना, कचाकच गुळणे काय करतात रस्त्यावर, थुंकतायत काय, अरे बस करा यार, आता कंटाळा बघून.